श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की सनातन धर्मात श्रावण महिन्याचे खूप महत्त्व आहे. अशा परिस्थितीत माता आणि भगिनींनो, आषाढ महिन्याच्या पौर्णिमेची तारीख संपताच श्रावण महिना सुरू होतो. यंदा पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस तर पंचवीस जुलैपासून श्रावण महिना सुरू होत आहे. पंचवीस जुलै ते तेवीस ऑगस्टपर्यंत श्रावण महिना हा असणार आहे. पूर्ण श्रावण महिन्यात लोक विधिवत भगवान शिवाची पूजा करतात आणि जल अभिषेक, दूध अभिषेक यासह इतर धार्मिक उपक्रम केले जातात. तर सनातन धर्मात श्रावण महिना हा पवित्र महिना मानला जातो. सनातन धर्मात श्रावण महिना हा पवित्र महिना समजला जातो. तर हा महिना उत्सव म्हणून साजरा केला जातो. भगवान शिव यांची भक्तिभावाने पूजा केली जाते. श्रावण महिन्यात जी जे पण लो भक्त भगवान शिवाची पूजा करतात त्यांच्या जीवनात सुख आणि समृद्धी प्राप्त होत असते. भक्तांच्या जीवनातून सर्व प्रकारची पापे, दुःख आणि दारिद्र्य नष्ट होत असते. भगवान शिवाची असीम कृपा प्राप्त होते. कितीही परिस्थितीत भक्त माता आणि भगिनींनो, तुम्हा सर्वांना हे माहीत असलं पाहिजे की श्रावण महिना हा पंचवीस जुलैला सुरू होणार आहे आणि यंदा चार श्रावण सोमवार आहेत. तर पंचवीस जुलैपासून सुरू होणार ते तेवीस ऑगस्टला संपत आहे. तर अशा परिस्थितीत आपण या श्रावण महिन्यात एकूण चार श्रावण सोमवार असणार आहेत. तसेच श्रावण महिन्यातील सोमवारचे विशेष महत्त्व आहे, कारण श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार खूप फलदायी असतो. जर तुम्ही श्रावण महिन्यातील सोमवारी उपवास केला आणि भक्ती आणि विधींनी भगवान शिव यांची पूजा केली तर तुम्हाला पूजा आणि उपवासाचा पूर्ण लाभ मिळत असतो. शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्यानं आपल्या शरीरावर आणि आयुष्यावर कोणते परिणाम होतात याची आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. तर देवशयनी एकादशीपासूनच चातुर्मासाला सुरुवात झाली आहे. या चातुर्मासात ब्रह्मांडाचे पालन करते भगवान विष्णू क्षीर क्षीरसागरात योग निद्रेत जात असतात. यानंतर चातुर्मास संपेपर्यंत विश्वाचा कारभार भगवान भोलेनाथ सांभाळतात. चातुर्मासातील श्रावण महिना भगवान शिवशंकरांना समर्पित असतो. तसेच हिंदू धर्मात श्रावण महिन्याला खूप विशेष महत्त्व आहे. यंदा श्रावण महिन्याला सुरुवात होईल ते दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून आणि हा पवित्र महिना तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे. तर श्रावण महिन्यात महादेवांना प्रिय असलेल्या वस्तू शिवलिंगावर भक्तिभावाने अर्पण केल्या जातात. यातीलच एक अतिशय महत्त्वाची वस्तू म्हणजे बेलपत्र. जेव्हा महादेवाची पूजा केली जाते तेव्हा बेलपत्र अर्थात बेलाच्या पानाला सर्वाधिक महत्त्व दिलं जातं. तसेच तुम्हाला माहिती आहे का की बेलपत्र केवळ महादेवाला संतुष्ट करण्यासाठीच वापरलं जात नाही, तर शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र जर आपण खाल्ले तर त्याचे अनेक असे आपल्याला अद्भुत परिणाम बघायला भेटतात, आपल्या आयुष्यावर आणि आरोग्यावर होत असतात.
जेव्हा आपण बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करतो तेव्हा ते बेलपत्र नुसते बेलपत्र राहत नाही, तर ते भगवान शिवशंकराचा आशीर्वाद रूपी प्रसाद बनत असतो. तर हे बेलपत्र आपण खाल्ले तर आपल्या शरीरातील अनेक दोष नष्ट होतात, आपले रक्त शुद्ध होतं आणि आपल्या शरीरात जर कोणते रोग असतील तर ते देखील कमी होत असतात. म्हणूनच तुम्हाला जर कोणत्याही समस्या असतील, जसं की नोकरी मिळत नाही, विवाह जुळत नाही, स्वतःचे घर बनत नाही, पती पत्नीचे एकमेकांशी पटत नाही, संतान सुख नाही, घरातील व्यसनी व्यक्तीचं व्यसन सुटत नसेल, घरात आजारी व्यक्ती बरी होत नसेल, तर या सर्व समस्यातून बाहेर पडण्यासाठी येत्या श्रावण महिन्यात रोज शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करा आणि ते बेलपत्र रोज प्रसाद म्हणून अवश्य खा. श्रावण महिनाभर तुम्ही रोज शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केलं आणि ते बेलपत्र तुम्ही रोज ग्रहण केलं तर वैवाहिक जीवनात आनंद मिळतो, मोठ्या आजारांपासून मुक्ती मिळते, न्यायालयीन प्रकरणामध्ये खूप दिलासा भेटतो, निपुत्रिकांना मुलाचे सुख भेटत असतं. महादेवांना बेलपत्र का प्रिय आहे तर याविषयी पुराणात एक कथा आहे. सर्वांना माहीत आहे की माता पार्वतीने शंकराला मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले होते, कठोरातली कठोर तपश्चर्या केली, अनेक प्रकारचे उपवास केले. एके दिवशी महादेव जंगलात बेलाच्या झाडाखाली बसून तपश्चर्या करत असताना देवी पार्वती शिवाची पूजा करण्यासाठी तेथे आल्या होत्या, पण पूजेचे साहित्य सोबत आणायला विसरल्या. मग त्यांनी बेलाच्या झाडाच्या गळून पडलेल्या पानांची शिवाची आराधना सुरू केली. यावर भगवान शिव खूप प्रसन्न झाले होते. देवी पार्वतीने स्वतः भगवान शंकराची बेलाच्या पानांनी पूजा केली. म्हणूनच बेलाची पाने शिवाला खूप प्रिय आहेत. आता महादेवांना बेलपत्र का अर्पण केलं जातं तर शिवपुराणानुसार समुद्र मंथनातून जी चौदा रत्न बाहेर पडले त्यात एक विष देखील होतं. या विषामुळे पृथ्वीवरील सर्व प्राण्यांचं जीवन संकटात आलं होतं. तर अखेर सृष्टीच्या हितासाठी आणि प्रा प्राणी मात्राच्या रक्षणासाठी भगवान शंकरांनी ते विष प्राशन केलं होतं. पण त्यामुळे भगवान शंकराच्या शरीराचं तापमान वाढू लागलं, विषाच्या प्रभावाने त्यांचा कंठ निळा पडला आणि त्यावेळी ऋषीमुनींच्या सल्ल्याने देवी देवतांनी भगवान शंकराला बेलाची पानं खायला दिली आणि थंड पाणी देखील दिले. यामुळे विषाचा प्रभाव कमी झाला. तेव्हापासून भगवान शंकराला बेलाची पानं अर्पण करण्याची प्रथा सुरू झालेली आहे. तर धार्मिक ग्रंथामध्ये भगवान शंकरांना बेलाचं पान अर्पण करण्याचे काही नियम आहेत, तर ते नियम आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानुसार भगवान शंकरांना तीनपेक्षा कमी पानं असलेलं बेलपत्र कधीही अर्पण करू नका. पाच पानं असलेलं बेलपत्र अर्पण केलं तर अतिउत्तम. कापलेली, फाटलेली, खंडित झालेली बेलपत्र भगवान शंकरांना अर्पण करू नका. कोणतीही खंडित वस्तू महादेवांना अर्पण केली जात नाही, कारण जेव्हा महादेवांनी गणपतीचे शरीर सॉरी शिर खंडित केलं होतं तेव्हापासून त्यांनी संकल्प केला होता की कुणीही त्यांना खंडित वस्तू अर्पण करू नका. म्हणूनच भगवान शंकरांना नारळ न फोडता अर्पण केला जातो, म्हणजेच अखंड नारळ अर्पण करतात, तसेच अखंड तांदूळ अर्पण करतात.
बेलाचं पान भगवान शंकरांना अर्पण केल्यामुळे महादेव लवकर प्रसन्न होतात. असे जरी असले तरी बेलाचं पान कधीतरी तोडावंच लागतं. तर याचे देखील नियम काही आहेत. तर ते नियम दर सोमवारी आपण महादेवाला बेल अर्पण करतो, परंतु लिंगपुराणानुसार चतुर्दशी, चतुर्थी, नवमी, अमावस्या, अष्टमी आणि सोमवारी बेलपत्र चुकूनही तोडू नये. तसेच सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर देखील बेलपत्र तोडण्यास मनाई आहे. याबरोबरच सोमवार हा भगवान शंकरांचा दिवस मानला जातो, त्यामुळे या दिवशी बेलपत्र तोडल्यास भगवान शिव नाराज होत असतात. बेलपत्र इतकं पवित्र असतं की एखाद्या शिवलिंगावर वाहिलेलं बेलपत्र दुसऱ्या दिवशी धुवून पुन्हा शिवलिंगावर अर्पण करता येतं. कारण बरीच तीर्थस्नान अशी आहेत की जिथे शिवलिंग स्थापित आहे परंतु शिवालयाच्या जवळपास बेलाचं झाड नाही, त्यामुळे शिवाची पूजा करण्यासाठी रोजच्या रोज बेलपत्र उपलब्ध होत नाहीत. अशा वेळेस एक बेलपत्र उपलब्ध असेल तर ते स्वच्छ धुवून सहा महिने वापरलं जातं किंवा बेलपत्राची पूड देखील वापरली जाते. तर बेलपत्र अर्पण करण्याचे देखील काही नियम आहेत. तर शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करताना आपल्याला प्रत्येक पानावर चंदनाने ओम लिहून त्यावर अत्तर शिंपडायचं आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि बेलपत्राचा जो गुळगुळीत पृष्ठभाग असतो तो शिवलिंगावर ठेवून बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करायचं. प्रत्येक वेळी बेलाचं पान अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप नक्की करावा. बेलपत्र अर्पण केल्यावर शिवलिंगावर एक तांब्या शीतल जल अर्पण करायचं, थंड असं जल अर्पण करा. शिवपुराणात बेलाच्या पानाचा महिमा सांगितलेला आहे. तीनही लोकांमध्ये जेवढी पुण्यतीर्थ आहेत त्या सर्वांचे मू मूळ बिल्वपत्रात असल्याची मान्यता आहे. शिवपूजनात बिल्वपत्राचा वापर केल्यास शंकराची विशेष कृपा होत असते. बेलपत्र आरोग्याच्या दृष्टीने हे अतिशय महत्त्वाचं आहे. शिवलिंगावर वाहिलेलं बेलपत्र खाल्ल्याने आपल्या शरीरातील अद्भुत फायदे होतात शरीराला. तसेच बेलप बेलाच्या पानाचा काढा दम्याच्या रुग्णांसाठी खूप प्रभावी आहे. दररोज नियमितपणे सकाळी आणि संध्याकाळी या काढ्याचं सेवन केल्यानं दम्याची समस्या लवकरात लवकर कमी होण्यास मदत होत असते. जर बद्धकोष्ठतेची समस्या असेल तर बेलपत्र खावेत. बेलाच्या पानांमध्ये भरपूर फायबर असतं, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि अपचनासारख्या समस्यांपासून आपल्याला आराम भेटतो. तर बेलाची पाने रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. बेलपत्राला थोडेसे मीठ आणि मिरपूड चावून खा खाल्ल्यानं ते आतड्यांमधून विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करतात. ताप आल्यानंतर बेलाची पाने एक ग्लास पाण्यात उकळा. पाणी अर्धे शिल्लक असताना ते गाळून घ्या आणि चहाप्रमाणे प्या. याने तुम्हाला आराम भेटेल, लवकरात लवकर ताप कमी होतो. बेलाच्या पानांचा रस प्यायल्यानं शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात, यामुळे हृदय निरोगी राहतं. तसेच त्वचेवरील ॲलर्जी, पुरळ आणि जखमावर बेलांच्या पानांचा लेप लावल्यास त्वचेचे आराम आराम आजारांपासून आपल्याला आराम भेटतो. बेलाची पाने खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते. बेलाची पाने चघळल्याने हिरड्यांमधून रक्त येणं आणि तोंडाला दुर्गंधी येणं यासारख्या तोंडाच्या समस्यांपासून आराम भेटतो. बेलाची पाने पोट साफ करण्याचं काम करतात, यामुळं पाचनतंत्र मजबूत होतं. तसंच बेलाचे पान खाल्ल्याने ॲसिडिटी कमी होते. तुम्ही हिवाळ्यात सांधेदुखीची समस्या वाढत असेल तर बेलाची पाने गरम करून वेदना असलेल्या ठिकाणी बांधा. या उपायामुळे काही दिवसात वेदना कमी होण्यास मदत होईल. जर गरोदर महिला असेल किंवा स्तनपान देणारी महिला असेल तर त्यांनी बेलाची पाने खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. श्रावण महिन्यात भगवान शंकराची भक्ती केल्याने भक्तांच्या सर्व पूर्ण इच्छा पूर्ण होतात, जीवनात सुख समृद्धी येते आणि महादेवाचा विशेष असा आशीर्वाद भेटतो. शिवाला त्रिदल बेल आवडतं, म्हणजे जो आपले सत्व, रज आणि तम हे तीनही गुण शिवाला अर्पण करून समर्पण बुद्धीने भगवत कार्य करतो त्याच्यावर भगवान शिवशंकर संतुष्ट होतात. हिंदू धर्मात भगवान शंकराला अर्थात महादेवाला दया आणि करुणेचा देव म्हणून देखील ओळखलं जातं. जो भक्त भक्तिभावानं भगवान शंकराची आराधना करतो, श्रद्धा आणि शुद्ध मनानं पूजा करतो, त्याला निश्चितच चांगलं फळ मिळतं. म्हणूनच येणाऱ्या श्रावण महिन्यात भक्तांनी भक्तीने आणि श्रद्धेने महादेवाची पूजा करावी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.